आज जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी इथं थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आनंद नगरी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी वसीम आझाद. देशभक्ती, शिस्त आणि स्वावलंबनाचा संदेश देणाऱ्या नेताजींच्या स्मृतींना या उपक्रमातून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिनिंग प्रेसिंग व्हॉइसचे चेअरमन अनिस खा पठाण, शालेय व्यवस्थापन समिती उर्दू अध्यक्ष इद्रिस खा पठाण उर्फ बाबा शेठ आणि मराठी माध्यमाचे अध्यक्ष अंबादास खोमणे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, सर्व समिती सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद तसेच पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आनंद नगरीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता, संघभावना आणि देशप्रेम रुजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षक वृंद व व्यवस्थापन समितीनं विशेष परिश्रम घेतले. अशाच स्थानिक बातम्या आणि आपण घडामोडी पाहण्यासाठी सिल्लोड एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमीला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
सिसारखेडा मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिसारखेडा मुख्याध्यापिका. तर आज हा सण मकर संक्रांत हा सण अतिशय महत्वाचा आहे. पूर्वीपासून भारतीय संस्कृतीमध्ये चालत तर या संक मकर संक्रांत महत्वाचा सण आहे आणि तिळा तिळाने दिवस मोठा वाढतो आणि एकवीस जून हा सर्वात मोठा मोठा दिवस आहे. तसेच जे ते तीन दिवस असतात या सणाचे. पहिल्या दिवशी भोगी असते, तिळाने आंघोळ करतात. दुसऱ्या दिवशी तिळगुळ देतात. महिला बायका आपल्या छान लहान लहान मुली सुद्धा छान नटून थटून संध्याकाळी एकमे मोठ्यांना तिळगुळ देतात आणि पाया पडतात आणि एक भेटवस्तू महिला बायकांना ती दिली जाते. आणि हा सण अतिशय बायांचा आवडीचा सण असतो आणि त्याच्यात उखाणे वगैरे खूप काही सांस्कृतिक दृष्ट्या आपण का कार्यक्रम पण करू शकतो, तिळगुळ पण देऊ शकतो आणि सगळे आपली जी राजकीय सामाजिक ही जनतेमध्ये जनता जागरूक करण्याचं एक अतिशय चांगलं कार्य करते आणि हा अतिशय महत्वाचा सण आहे. जय हिंद, जय भारत.
आज जिल्हा परिषद मराठी व उर्दू आनंद नगरी इथले जे मुख्याध्यापक सोनवणे व त्यांचे शिक्षक त्यांनी आज आनंद नगरी म्हणून मुलांना एक प्रोत्साहनसाठी कसे कसे पदार्थ बनवतात, बिझनेस कसा करावा, ह्या लहान लहान मुलांना त्यांना चांगले पदार्थ, समोसे असेल, गुलाबजामुन असेल, के केटेस सरबत, लस्सी असे वेगळे वेगळे प्रा पदार्थ त्यांनी तयार करून आणले. त्यांना धंदा व प्रोत्साहन होण्यासाठी एक चांगलं त्यांनी उपक्रम या जिल्हा परिषद शाळेमध्ये राबवला. विशेषतः मराठी माध्यम, उर्दू माध्यम दोन्ही एक पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक आदर्श या जिल्हा परिषद शाळेमध्ये दिसायला भेटलं का उर्दूचे बी विद्यार्थ्यांनी और मराठीचे बी विद्यार्थ्यांनी आपले पदार्थ आणले. त्यांना इथले पालक व गावकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यांना असंच मुलासाठी काहीतरी करत राहावं, आम्ही गावकरी त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी असेच उपक्रम प्रत्येक वेळी राबवावं, त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भराडी येथे आनंद नगरीचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये आमचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष अंबादास काकडे व उपाध्यक्ष गोरख राकडे, तसेच आमचे उर्दू माध्यमिकचे बाबा सेठ व उपाध्यक्ष आमचे जावीद सेठ यांनी सर्वांनी सहभाग नोंदवला आणि या आमच्या भराडी येथील आनंदनगरीचे त्यांनी स्वागत केले. तसेच आमचे केंद्रीय प्राथमिक शाळा महाजन सर व सोनवणे सर मुख्याध्यापक यांनी सर्वांनी आणि आमचे सर्व शिक्षकांनी आणि शिक्षिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्य कार्यक्रमाची शोभा वाढवली व या कार्यक्रमाला सर्वांनी गावकऱ्यांनी उपस्थिती देऊन सर्व विद्यार्थ्यांचे मनोगत वाढवले. तसेच आनंदनगरीचे स्वरूप हे विद्यार्थ्यांना पुढे चालून काही ना काही त्यांच्या कामानिमित्त किंवा त्यांच्या पुढे काही बिझनेस करण्यामुळे आयोजित करण्यात आले होते. तसेच आमचे गावातले उपसरपंच अनिस सेठ, सरपंच पप्पू सेठ यांनी सर्वांनी, गजानन माजर यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आमचे गावकऱ्यांनी सुद्धा मुलांना भरपूर खाद्य जे खायला आणले होते ते त्यांच्याकडून घेऊन त्यांना सहकार्य केले. म्हणून आम्ही सर्वजण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतले माध्यमिक व आपले सर्व सदस्य, उर्दू आणि मराठी शालेय पोषण आहार समिती सदस्य यांचे सर्वांचे आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो. बस.